नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी, जेवणासाठी एकदम परफेक्ट आणि हेल्दी पौष्टिक असा आज आपण instantnashta बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी मी इथं पाव किलो काकडी घेतलेले आहेत, थोडेसे मीडियम आकाराचे आहेत. तुम्हाला हवा असेल तर थोडे मोठेवाले घेतलात तरी चालेल. तर हे काकडी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ना वरची जी साल आहे ती सोलरच्या साहाय्याने पूर्णपणे सोलून काढायचे. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, नक्की चेक करा, जेणेकरून recipe करताना इझी जाईल. तर अशा प्रकारे सर्व काकडीचे वरचे मी साल सोलून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना खिसणीचा जो मोठावाला भाग असतो त्याच्या साहाय्याने हे पूर्णपणे काकडी खिसून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथं सर्व काकडी खिसून घेतलेली आहे. तर याच्यामध्येच आता आपण या ठिकाणी मी इथं तांदळाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी म्हणजे एकशे वीस ग्रॅम तांदळाचं पीठ आहे. याच्याऐवजी ज्वारीच्या पिठाचा वापर केला तरीही चालेल किंवा तांदळाचं पीठ असेल तर तांदळाच्या पिठाचा पण वापर करू शकता. तर सर्वात आधी चाळण घेऊया आणि याच्यावरती आपण हे तांदळाचं पीठ टाकूया. त्याच्यानंतर ना अर्धी वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी बेसन आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सर्व चाळून घेऊया. थोडंसं क्वांटिटी कमी जास्त करू शकता पिठामधली. तर चाळून घेतल्यावर हे साईडला काढूया. तर वाटण करण्यासाठी सर्वात आधी मी इथं अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा टाकलाय. थोडंसं जाडसर असं वाटून घेऊया. तर अशा प्रकारे थोडंसं जाडसर मी वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना सात ते आठ हिरवी मिरची, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, ते टाकायचं आहे. जर तुम्ही यामध्ये जिरे आणि ओवा जर टाकलात ना तर ते व्यवस्थित बारीक होणार नाही, त्याच्यामुळे मी आधी त्याची पावडर करून घेतली आणि मग यामध्ये लसूण वगैरे टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे हे पण थोडंसं जाडसर वाटून घेतलं आहे. त्याच्यानंतर ना आपलं जे पीठ आहे त्याच्यामध्ये हे सर्व टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, अगदी थोडीशी हळद टाकते, अर्धा चमचाला थोडी कमी. आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करायचा आहे. ज्या प्रकारे आपण भजीसाठी पीठ बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ बनवायचं आहे पीठ. जर आपण हे जे मिक्स पिठाचे चिल्ले करणार आहोत त्यावेळेस जर पाण्याचं प्रमाण कमी जास्त वाटलं तर अजून पाण्याचा वापर करू शकता. तर अशा प्रकारे पीठ मिक्स करून झालं, तवा चांगल्या प्रकारे गरम करायचा आहे आणि लो फ्लेमवरती करायचं आहे. तेल लावून घेतल्यानंतर ना याच्यातलं दोन चमचे मी बॅटर यावरती सोडते. तर अशा प्रकारे हे सोडून घेऊया. तर फक्त मी दोन चमचे बॅटर सोडलेलं आहे आणि जेवढं होईल तेवढं आपण हे पातळ पसरवून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. आणि हे पसरवलं गेलं ना तर वरून थोडंसं सुकू द्यायचं आहे आणि वरून तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर ना गॅस मीडियमवरती करायचं आहे, प्लेट झाकायचं आहे आणि फक्त एकच मिनटं वाफवू द्यायचं आहे, जेणेकरून आपले जे चिल्ले आहेत काकडीचे ते ओलसर होणार नाही किंवा राहणार नाही, चांगले असे खरपूस भाजले जातील. दुसऱ्या साईडने पण आता परत एकदा पलटी मारून प्लेट झाकायचं आहे एखादा मिनिटभर. हे परत एकदा मी झाकून ठेवलेलं आहे मीडियम गॅस करून. तर हे पण परत याला पलटून घेऊया. अशा प्रकारे कलर वगैरे बघू शकता, चांगल्या प्रकारे भाजलं गेलेलं आहे. अगदी हिरवागार असा काकडीचा कलर आलेला आहे त्याच्यामध्ये. तर हे काढून घेते आणि सेम याच प्रकारे आपण राहिलेले सर्व चिल्ले करून घेणार आहोत काकडीचे. तर जे प्रमाण दाखवले ना ह्याच्यामध्ये एक नऊ ते दहा तरी kakdichechile तयार होतात. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल लगेचच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. तर अशा प्रकारे मी दुसरा पण बनवून घेतलेला आहे, याला पण पलटी मारूया, वरून प्लेट झाकायचं आहे आणि हे पण एखादा मिनिटभर मीडियम गॅस करून भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले सर्व kakdichechile तयार आहेत. याच्याबरोबर दही, सॉस किंवा ठेचा वगैरे खूप छान लागते टेस्टला. अगदी साधी सोपी recipe आहे, मुलांच्या टिफिनसाठी तर खूप छान एकदम easy recipe आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. कमेंट बॉक्समध्ये पण नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.